मित्रांनो, चालू वर्षाच्या अखेरीस आणि नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्यासंदर्भात महत्त्वाची बैठक घेण्यात आलेली आहे आणि या बैठकीदरम्यान जवळपास मराठवाड्यातील आठ हजार चारशे शहाऐंशी गावापैकी सहा हजार एकशे पन्नास गावांचा पीक विमा वाटपासंदर्भात महत्त्वाचा निर्णय घेऊन अध्यादेश काढण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्यातील गावं असणार आहेत, कोणत्या महसूल मंडळातील गावं असणार आहेत, त्याचबरोबर कोणत्या कंपनीद्वारे हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, त्याचबरोबर किती तारखेपासून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास मराठवाड्यातील आठ हजार चारशे शहाऐंशी गावापैकी एक हजार सहा हजार एकशे पन्नास गावांचा पीक विमा वाटपासंदर्भात महत्त्वाची बैठक घेण्यात आलेली आहे. तात्काळ या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या निर्णयामध्ये जवळपास सहा हजार एकशे पन्नास गावांची अंतिम पैसेवारी काढण्यात आलेली आहे आणि ती अंतिम पैसेवारी ही पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली आहे. तर जवळपास उर्वरित दोन हजार तीनशे छत्तीस गावांची पैसेवारी ही पन्नासपेक्षा जास्त आलेली आहे. त्या कारणास्तव मित्रांनो, जवळपास सहा हजार एकशे पन्नास गावांचा पीक विमा वाटप हा ल तात्काळ व वितरणाचे अध्यादेश काढण्यात आलेले आहेत. यामध्ये जवळपास पन्नास पैसे पैसेपेक्षा कमी आले पैसेवारी आलेले अनिवार्य आलेल्या गावांना तात्काळ पीक विमा वाटप करण्याचे अध्यादेश काढण्यात आलेले आहेत. या अंतिम पैसेवारीमुळे मराठवाड्यात काही काळापूर्वी पीक विमा आणि दुष्काळ ग्राह्य धरण्यात आलेला होता, ओला दुष्काळ ठरवण्यात आलेला होता. परंतु मित्रांनो, ओला दुष्काळ जरी ग्राह्य धरण्यात आला असला तरी पीक विमा संदर्भात महत्त्वाची बैठक झाल्यामुळं आता दुष्काळ प्लस प पीक विमा हे दोन्हीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर बघायचं झालं तर मराठवाड्या मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये अंतिम पैसेवारी जाहीर झालेली आहे. त्याच्यामध्ये परभणी असेल, नांदेड असेल, हिंगोली असेल, लातूर असेल, तर या जिल्ह्यातील अंतिम पैसेवारी ही पन्नास पैशा कमी आलेली आहे. त्या कारणास्तव तर या जिल्ह्यातील पीक विमा हा तात्काळ वाटप होणार आहे. तर याच्यामध्ये या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळात त्याचबरोबर कोणत्या पिकासाठी हा पीक विमा वाटप होणार आहे ते सर्वात अगोदर बघूया. तर बघायचं झालं तर परभणी जिल्ह्यातील एकूण बहा बावन्न महसूल मंडळात हा पीक विमा वाटप होणार आहे. तर जवळपास शेतकऱ्यांना साडेतीनशे कोटी रुपयांचा हा पीक विमा वाटप होणार आहे. तर पीक विमा हा कापूस, तूर, मूग, उडीद या पिकासाठी हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळात हा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिमचा वितरित होणार आहे. त्याच्यामध्ये तूर, मूग, उडीद आणि सोयाबीन या पिकासाठी हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर बघायचं झालं तर चारशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा नांदेड जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बघायचं झालं तर हिंगोली जिल्ह्यातील पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळात जवळपास सोयाबीन, कापूस, तूर या तीन पिकासाठी महत्त्वाचा अध्यादेश काढून हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्याचे आदेश देखील काढण्यात आलेले आहेत. तर याच्यामध्ये बघायचं झालं तर तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे. तर जवळपास अडीचशे कोटी रुपयांचा हा पीक विमा असणार आहे.
त्यानंतर लातूरविषयी माहिती घ्यायची झाली तर लातूर जिल्ह्यातील पंचवीस टक्के अग्रिमच्या अधिसूचना नसल्या तरी या जिल्ह्यात जवळपास अंतिम पैसेवारी पन्नासपेक्षा कमी आल्यामुळं या जिल्ह्याला वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये टाकून वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे. तर ही अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या खात्यावर नवीन वर्ष गोड करण्यासाठी, साजरं करण्यासाठी हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा महत्त्वाचा आणि मोठा फायदा होईल. धन्यवाद.